हे दोन मेंढपाळ आहेत, त्यांच्या 30-30 40-40 बकऱ्या वाहून गेल्या. एक शिवसेनेच्या वतीने एक तुटपुंजी एक त्यांना मदत आपण राऊत साहेबांच्या दोघांनाही एक एक.
दानवे साहेब, दानवे साहेब,
थोडा पुढे पुढे करा ना थोडा.
घ्या घ्या. हा, सगळ्यांनी जपून राहा दादानो. हा, आणि सोबत आहोत आम्ही, काळजी करू नका. मला माहिती आहे संकट मोठं आहे, पण आपण लढा घेऊ.
भैया हात,
हा,
भैया कॅमेरा.
ठीक आहे. हा, धन्यवाद.
तुमचं नाव काय, काय झालं होतं, तुमचे किती, तुम्ही काय काम करता आणि काय नुकसान झालं तुमचं?
आम्ही आजापंजापासूनच मेंढपाळी म्हणजे धनगर समाज. मग ते आता आमच्या वडिलांना तेच केलं, आम्ही तेच करतो. पाऊस सुरू झाला एकदम, इतक्या दिवस तर पाणी नव्हतं म्हणून आम्ही तिकडे गेलतो, वड्यापासून लांब होतं. पण ते शनिवारी 13 तारीख होती, तर अचानक पाणी गंगाला सोडलं. मग हे अतिवृष्टी झाल्यामुळे हे पाणी ते गंगात गेलं नाही. मग साऱ्या पाण्यात आमची नुकसान झाली. कोकरं मेंढरं सगळे आमचे पसरे फक्त नुसत्या अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर निघलो. जेवढे निघते तेवढे आणले, गेलेले सोडून दिले.
किती मेंढ्या गेल्या होत्या?
38 माझ्या गेल्या, सहकाराच्या 18 गेल्या,
एकूण किती होत्या आणि किती पैशाचं नुकसान झालंय?
54. कमीत कमी माझं 3-4 लाखाचं माझं झालं, 2-3 लाखाचं त्यांचं झालं.
बरं, हे नुकसान झाल्यानंतर सरकारने काही मदत दिली आहे का, काही आश्वासन दिलं?
सरकारनं काहीच नाही दिलं, फक्त आमचे कागदपत्र घेतले आणि त्यांनी सांगितलं यांचे 4 महिन्याचे पैसे 4000 रुपये मेंढीन भेटते.
बरं, आज उद्धव ठाकरे आले, काय बोलले, काय मदत वगैरे केली का?
त्यांनी मदत केली, त्यांनी काय किती दिले तरी 50,000च्या पुढे असून त्यांनी मदत आम्हाला केली.
बरं. बरं, काय कुटुंब प्रमुख म्हणून
मग आता कुटुंबाचा धीर शेवटी द्यालाच ना त्यांनी. हो, असं काय म्हणता, शेवटी इतक्या लांब आले मग कुटुंब प्रमुखच नाही झाले तर काय.
काय धन्यवाद.
धन्यवाद.
पाऊस झाला, पाऊस झाल्यानंतर पाणी आलं, पाणी पुरात आम्ही सगळेच जायला आलतो काय, पण मी हे पोराला शिया देऊन सनी हे करून सनी धावून काढले बाहेर, बाहेर काढले. आता जे जित्रप गेले तेवढे गेले, हां हा बैल गेले, गाड्या जायला आल्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो, हे चांगलं आहे साहेब, बाकीचं काय.
बरं, काय आज मदत दिली का उद्धव ठाकरेंनी? काय वाटतं,
हा दिली. आता उद्धव ठाकरेंना आमच्यावर दया केली, हा सरकारकडून मदत भेटली नाही,
सरकारकडून काय मदत?
नाही झाले सरकार.
सरकारकडून नाही भेटली, उद्धव ठाकरेकडून आम्हाला मदत झाली थोडी.
बरं, तुमचं नाव काय?
मल्हारी गोपाळराव डोईफोडे.
बरं.